काय झालंय मित्रांनो माहिती आहे का? हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे का नाही, आज कर म्हणायचं बोर झालं, मग काय करावं? काय काय लोक काय करत असतील बरं? कोण मोबाईल बघत असते ते, कोण गेम खेळत असेल, कोण पुस्तक वाचत असेल, कोण अभ्यास करत असेल, कोण शेतात काम करत असेल. काय करावं काय कळेना. आयला आमच्या गावात लय भारी भेळ भेटते, एकच नंबर, चविष्ट चटकदार. ना असं म्हणजे आठवड्यात ना का नाही एक दिवस तरी असं एक गावातलं मुलगा नाही की तिथं जाऊन म्हणजे भेळ खाणार नाही, प्रत्येक जण जाणार आणि भेळ खाणार. तर चला तुम्हाला दाखवतो ते अंबिका भेळसेन्टर पण दाखवतो आणि कशा पद्धतीने भेळ बनती आणि किती दिवसापासून बनती सगळंच आपण पाहूया. चला. तर नमस्कार मित्रांनो, तर फायनली आपण आता अंबिका भेळ सेंटरमध्ये आलेलो आहोत. तर समक्ष आपण आपल्या त्या अंबिका भेळ सेंटरचे मालक स्वतः ते चालवतात आणि त्यांच्याशी चर्चा करूया की कशा प्रकारे भेळ बनती. तर ह्यांना आम्ही लहानपणापासून एक मिस्त्री या शब्दाने संबोधलं जातं, सगळं गावच म्हणजे त्यांना मिस्त्री असं नावाने बोलल्या जातं. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया की तुमच्या भेळीचे वैशिष्ट्य किंवा खासियत काय आहे ते सांगताल का जरा?
आमच्या भेळीचं वैशिष्ट्य आणि खासियत म्हणजे आमच्याकडे वल्ली भेळ, सुकी भेळ, फरसाणा, शेवचिवडा हे सगळं ओरिजिनल पिठापासून बनवलेलं मिळतं. जे काय भेळीला सगळं मटेरियल कच्चं मटेरियल लागतं ते सगळं ब्रँड वापरतो. चिंचपाणी ओरिजिनल, बेसन हिरा बेसनपासून सगळं बनवलेलं. क्वालिटीत कधी बदल नाही. मार्केटमध्ये महागाई कमी जास्त होती तरी पण आपण आज 30 वर्षात 5 रुपयाला पहिली भेळ होती, पण 30 वर्षात आपला दर फक्त 30 रुपयापर्यंत गेला आहे.
बघा मित्रांनो, की मला पण आठवतं की म्हणजे मी 7वी 8वीत असताना एक म्हणजे 98 97 98 सालापासून म्हणजे मी स्वतः 5 रुपयापासून भेळ खाल्लेली आहे. तर आज भेळीचा रेट असं म्हणजे आपण मार्केटमध्ये बाहेर तुम्ही बऱ्याच वेळा भेळ खाल्ली असेल तर तुम्हाला म्हणजे किमतीत मध्ये फरक जाणवत असेल की तिथं आपण 50 रुपयाला भेळ आपल्याला भेटते. तर आज म्हणजे खास एक ह्यांच्या दुकानाची खासियत आणि इतक्या वर्षापासूनची परंपरा त्यांनी टिकवून धरून एक गावातलं गिरायक ह्या उद्देशानं त्यांनी फक्त 30 रुपयामध्ये आपल्याला ते भेळ देतात. आणि जे काय कच्चं मटेरियल असेल जे काय ते एकदम असं ओरिजिनल पिठापासून म्हणजे हिरा ह्या बेसन पिठापासूनच ते सर्व शेवचिवडा असेल जे काय साहित्य असेल भेळ्यासाठी ते तयार करतात. तर ऐका की मला अजून काय सांगायचं होतं मिस्त्री की ह्या भेळ म्हणजे तुम्ही हे शेवचिवडा असेल किंवा अजून काय पदार्थ असतील म्हणजे हे कधी बनवता आणि म्हणजे तुम्हाला वेळ कसा भेटतो?
कसं आहे माहिती आहे का, मी सकाळी लवकर उठून मटेरियल बनवतो सगळं. साधारण कस्टमर आपल्याला 10च्या पुढे चालू होतं. मग 10 वाजेपर्यंत लवकर उठून आपण एक 4-5 तासात सगळं मटेरियल तयार करतो आणि 10 नंतर कस्टमर चालू होतात.
तर बघा मित्रांनो, म्हणजे असं नाही की इथं म्हणजे तुम्ही पाहू शकता की रोजची रोज ताजा शेवचिवडा बनवला जातो आणि त्या ताज्या शेवचिवड्यापासूनच तुम्हाला भेळ तयार करून दिली जाते. म्हणजे असं दुसऱ्या दुकानासारखं नाही किंवा महिना महिना दोन दोन महिने ते फरसाणा वापरायचा आणि ते म्हणजे असं काही इथं नाहीये की इथं सगळं काय आहे की रोजची रोज बनवल्या जातं आणि रोजची रोज तुम्हाला ताजी भेळ म्हणजे थोडक्यात बनवून दिल्या जाते. तर अशी चविष्ट भेळ म्हणजे असं पंचक्रोशीत असं एकही घर शोधून सापडणार नाही की तुम्हाला त्या घरामध्ये ही AmbikaBhel खाल्ली नाही. अशी ह्यांच्या ह्याची चव की असा म्हणजे गावात एकही मुलगा नाही, एकही पुरुष नाही, एकही महिला नाही की त्यांनी भेळ खाल्ली नाही. पूर्ण अशा महाराष्ट्रभर ह्यांची भेळ अशी प्रसिद्ध आहेत. इथून ज्या ज्या काही मुली असतील, जे काही बाहेरगावी शिक्षणासाठी गेले असतील, जे काही कामानिमित्त गेले असतील, ते सुद्धा इथून म्हणजे पार्सलच्या पार्सल भेळीच्या नेल्या जातात. बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे.
पार्सलच्या म्हणजे किलो किलो शेवचिवड्याचे ऑर्डर ह्यांना बुक असतात आणि इथून ते मागून म्हणजे तिथं पुण्या ठिकाणी राहत असतील, कोण मुंबई ठिकाणी राहत, म्हणजे प्रत्येक ठिकाणी भेळ यांची घरोघरी पोहोचल्या जाते. तर आज म्हणजे कस्टमर पण आपल्या समोर आहेत. काका या जरा 2 मिनिट इकडे. तर आज तुम्ही किती वर्ष झाले भेळ खाताय?
का 8 वर्ष झाले समजा, 7-8 वर्ष.
तर हे बघा, हे 7-8 वर्ष झाले भेळ खात्यात इथं. म्हणजे कशी तुम्हाला चव कशी वाटते?
एक नंबर चवीला.
बरोबर आहे, एकच नंबर भेळ आहे. मी पण खाल्ली आणि जिथं मी म्हणजे शनिकृपा ॲग्रोमध्ये कामाला आहे, मला सुद्धा माझे स्वतः मालक की बाबा प्रत्येक आठवड्याला 1 किलोच्या तरी मी स्वतः मीच भेळ इथून म्हणजे शेवचिवडा घेऊन जातो. त्यांना शेवचिवडा खूप आवडतो, तर त्यांना पण माहिती आहे की मी प्रत्येक आठवड्याला 1 किलो शेवचिवडा इथून म्हणजे नेतच असतो त्यांच्यासाठी. तर इथं पण आपले मिस्त्री आहेत. या मिस्त्री, तुम्ही किती वर्षापासून भेळ खाताय मला सांगा?
साधारण मी लहान असताना सातवीला शिंदेवाडीत आलतो, तेव्हापासून मी भेळ खातोय. माझं आता सध्या वय 45 आहे.
बघा मित्रांनो, म्हणजे किती वर्ष, जवळजवळ नाही म्हटलं तरी 30-35 वर्षाचा काळ झाला की हे भेळ खात्यात. म्हणजे आज दुकानाचं आले किती वर्ष झाली?
30 वर्षे.
दुकान 30 वर्ष झाली. म्हणजे बघा मित्रांनो की 30 वर्षापासून यांनी परंपरा टिकवून ठेवली, अगदी चविष्ट आणि उत्कृष्ट अशी भेळ. आणि महत्वाचं म्हणजे विषय की मला अजून एक सांगायचं की आता सध्या आपण पाहू शकतो इथं कांद्याचे, तुम्हाला कांदा चिरलेला दिसतोय, इथं कांदा आहे. पण कधी कधी म्हणजे मला असं तुम्हाला का आवर्जून सांगावं असं वाटतंय की मिस्त्री पण आमचे हुशार आहेत, खूप हुशार आहेत. जर का मार्केटमध्ये कांदा जर महागला म्हणजे 40-50 रुपये किलो जर झाला तर मित्रांनो मिस्त्री कांदा थोडाफार कमी वापरतात आणि तिथं तळलेल्या मिरच्या देतात. आणि तळलेल्या मिरच्या सुद्धा म्हणजे ग्राहक जे आहे इतक्या आवडीने मिरच्या खातो, मिरच्या ताव देऊन मिरच्या म्हणजे भेळ खाणारच. बरोबर आहे ना?
बरोबर आहे. पण विशेष म्हणजे हा जो भेळीचा माल आहे, फरसाण म्हणा, शेवचिवडा म्हणा, ही एक महिना टिकतो तयार केल्यानंतर, पण तरी पण आपण रोजची रोज ताजाच बनवतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर बघा,
स्टॉक बनवून ठेवत नाही, दररोज लागेल तेवढा आपण फ्रेश मध्ये देतो.
बरोबर आहे की म्हणजे जर आज म्हणजे ताजं खाल्लं तर ते पौष्टिक, शरीरासाठी पौष्टिक आहे. आज आपण बाजारात मार्केटमधल्या जर फरसाणा शेवचिवडा जर खात असेल म्हणजे ते कधी बनवलाय कधी नाही, एक्सपायर डेट पाहतोय का नाही, म्हणजे ह्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत. पण जर तुम्हाला म्हणजे खायचंच असेल तर आपला अंबिका भेळ सेंटरचा, अंबिका भेळ सेंटरची AmbikaBhel म्हणून प्रसिद्ध असलेली शिंदेवाडीची AmbikaBhel तुम्ही नक्की एकदा खाऊन पहा.
भावना भावना.
तर धन्यवाद मिस्त्री, तुम्ही माझ्या माय मराठी प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलसाठी वेळ दिल्याबद्दल. तुम्हाला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असाच तुमचा धंदा भरभराटीचा आणि सुखसमृद्धीचा जावो हीच माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, की इथं हा म्हणजे वेळ देण्यासाठी किंवा टेबल वगैरे थोडंसं साफ करण्यासाठी, तर तुला काम करताना ते कसं वाटतंय?
एक नंबर वाटतो, व्यवस्थित आहे.
तू काय काय काम करतोय तर सांगताय जरा.
कांदा चिरा एक नंबर वाटतो, बे द्यायला एक नंबर वाटते, भांडी धुवायला एक नंबर वाटतं, पाणी आणायला एक नंबर वाटतं.
बघा मित्रांनो, म्हणजे
डोक्षा म्हटलं तर आणतो कॅश केलं कपाळाला.
हा, नाही नाही, तसं म्हणजे मी पाहिले बऱ्याच वेळा त्याला डोक्यावर कधी आणायला लावत नसते. समजा बाय चान्स गाडी नसेल तर कधी म्हणजे आणत असेल एखाद्या टायमिंगला, बरं ते इथूनच जवळच आणलं जातं काय म्हणजे ते पण हा, पण ते पण कशासाठी, ग्राहकांच्या सेवेसाठीच आहे.
जवळ म्हणजे किती एक हातभर आहे.
कारण का जारचं पाणी तिथं म्हणजे स्वच्छ पाणी, जारचं फिल्टरचं पाणी तुम्हाला दिलं जातं.
हा, स्वच्छ पाणी आपलं असावं म्हणून फिल्टर दिलं जातं.
त्यासाठी मग ते काम पण म्हणजे यांच्याकडेच असतं.
हा, व्यवस्थित.
आणि अगदी इमानदारीनं तुम्ही म्हणजे बऱ्याच दिवसापासून इथं हे कामाला आहेत आणि असंच तुम्ही पण काम करत राहू.
हा, ही तुमची शुभेच्छा.
इमानदारी, हा, ही आमच्याकडून शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
तर मित्रांनो, मग आपण चर्चा तर त्याच्याशी केली आहे, पण आता मला सुद्धा जाताना मोह आवरला नाही. आलोयच तर आता अर्धा किलो शेवचिवडा मी घेऊन जातोय.
ती पतीला हलवून काढायचं का?
तर मित्रांनो, हा शेवचिवडा मी घेतलेला आहे आणि आता मस्त मध्ये घरी जाऊन फॅमिली सोबत एन्जॉय करणार आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.